Smart Ahmednagar News.
छेडछाड प्रकरणी तक्रारदार प्रीती शेलार यांचे पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन. अहमदनगर, दिनांक 17 सप्टेंबर 2025. भानसहिवरा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथील प्रीती कचरू शेलार यांनी आज पोलीस स्टेशन अधीक्षक कार्यालयात निवेदन सादर करून साळवे या व्यक्तीविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी केली. शेलार यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे की, आमच्या घराच्या समोर राहणारा राजेंद्र साळवे हा गेल्या अनेक दिवसांपासून मानसिक त्रास देत आहे. अश्लील हावभाव करणे, वेडेवाकडे इशारे करणे, मोठ्या आवाजात अश्लील गाणे म्हणणे असे प्रकार तो वारंवार करतो. तेवढेच नव्हे तर माझ्या आई घरी नसताना घरात शिरून लंगट करण्याचा प्रयत्न सुद्धा त्यांनी केला. मी विरोध दर्शवल्यानंतर देखील तो आमच्या परिस्थितीचा गैरफायदा घेत आहे. तसेच तक्रारदाराने 1 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या घटनेबाबत 8 सप्टेंबर रोजी नेवासा पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दिल्याचे सांगितले. मात्र पोलीस निरीक्षक यांनी अद्याप कोणतीही गुन्हा नोंदवण्याची कार्यवाही केली नसल्याचा आरोप शेलार यांनी केला आहे. त्यामुळे शेलार यांनी इशारा दिला आहे की 8 दिवसांच्या आत साळवे याच्यावर कारवाई झाली नाही, तसेच संबंधित पोलीस निरीक्षकांविरुद्ध निलंबनाची कारवाई न झाल्यास मी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहे. उपोषणादरम्यान काहीही परिणाम उद्भवल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील. निवेदन सादर करण्यावेळी भारतीय लहुजी सेना राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल आणि पश्चिम महाराष्ट्र प्रमुख सुनील सकट उपस्थित होते. पुढे प्रीती शेलार म्हणाल्या की, मी एक असहाय्य महिला असून माझ्या कुटुंबात फक्त माझी आई व दोन मुले आहेत. आमच्या घरात कोणीही पुरुष सदस्य नाही. त्यामुळे राजेंद्र साळवे माझ्या परिस्थितीचा गैरफायदा घेत आहे. प्रतिनिधी इरफान शेख.
साहेबांना येऊन निवेदन सुद्धा दिलं होतं. इथून सांगून सुद्धा नेवासा पोलीस स्टेशन मध्ये माझी कुठलीही तक्रार नोंदली गेलेली नाहीये. त्याच्यामुळं जर माझी तक्रार नोंदली नाही तर मी माझ्या दोन्ही मुलांसह SP office समोर आत्मदहन करणार आहे. नेवासा, जिल्हा अहमदनगर. माझ्यासोबत राजेंद्र शामराव साळवे याने छेडछाड केलेली आहे आणि मागील दिवसामध्ये त्याने मला मारहाण सुद्धा केलेली आहे. पण याची तक्रार नेवासा पोलीस स्टेशन मध्ये घेतलेलीच नाही. मी 2-3 वेळेस तिथं गेलेली आहे, तक्रारी अर्ज दिला तरी सुद्धा माझी तक्रार नोंदवण्यास पूर्णपणे टाळाटाळ केलेली आहे. आणि त्याच्यापासून माझ्या घरामध्ये दोन मुले आणि माझी आई आम्ही चौघच राहतो. आमच्या सगळ्यांच्या जीविताला धोका आहे आणि त्याच्या विरोधात ही जी तक्रार आहे तर ती नोंदवून घ्यावी, अन्यथा मी SP office समोर आत्मदहन करणार आहे माझ्या दोन्ही मुलांसह. माझी तक्रार घ्यायलाच पाहिजे.
मी बाळासाहेब बागुल, भारतीय लोकसंघ राष्ट्रीय अध्यक्ष. आम्ही आज SP ऑफिसला निवेदन करत आलेलो आहे की भाना शिवराची महिला आहे, या महिलेवर अन्याय झालेला आहे, याची छेडछाड झालेली आहे. तर याबाबत आम्ही 8 तारखेला स्वतः सोमनाथजी घारगे साहेब यांना भेटलो, यांना निवेदन दाखवलं. यांनी नेवासा पोलीस स्टेशनला फोनही केला की या बाईची फिर्याद घ्या, तक्रार दाखल करून घ्या. परंतु तिथला जो PI आहे महेश पाटील, हा अत्यंत या बाईची कुठल्या प्रकारची तक्रार घेत नाही. या बाईचा आरवरची भाषा वापरतो आणि दिवस दिवस बसून होतो आणि ते संध्याकाळी त्या बाईला घरी हाकून येतो. तसं असं त्या बाईने मला फोन केला. मी देखील 10 तारखेला त्या पोलीस स्टेशनला गेलो अर्ज घेऊन आणि PI साहेबाला भेटण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी दरवाजा लावून घेतला होता आणि आत बसले होते. आम्ही त्याला 2-3 वेळेस सांगितलं की आम्हाला भेटायचं भेटायचं, परंतु आमची भेट घेतलेली नाही. आम्ही तिथं मी एक वाजता गेलतो, 3 ते 4 वाजे बसलो, परंतु साहेबांनी आम्हाला भेट दिली नाही. त्याच्यानंतर बाहेर आले आणि नंतर ते म्हणले का विखे पाटला दौऱ्या नेऊन गेले. या बाईची सत्य घटना आहे. या बाईला एक तर पती नाही, वडील नाही, तिची आई आणि हे दोघे जण त्या गावात राहतात. परंतु या गावामध्ये तिच्यावर जो तिथला शेजारपाजा कोण साळवे नावाचा माणूस आहे, तो या बाई छेडछाड करतो. या बाईला.